काम करत असताना तुमच्याकडून पण असा डबल कुटाणा होतो का, मला नक्की सांगा बरं का. तर झालं असं, सकाळी मी आवरलं, मस्त हेअर वॉश केला, त्याच्यानंतर टोनर अप्लाय केलं. हे आयुर्वेदिक टोनर मी कायम घरी बनवत असते आणि याचे खूप चांगले फायदे आहेत. आणि त्याच्यानंतर मी हेड मसाज केली, मस्तपैकी केस सुकवून घेतले आणि टास्क होता मला झाडं लावायचं. तर हे झाडं मी खूप दिवसांपासून शोधत होते आणि फायनली मी ते घेऊन आले. तर मी शेवंतीच्या झाडांसोबतच जास्वंदीचं आणि गुलाबाचं झाड पण घेऊन आले होते. आणि त्या दिवशी नर्सरीतून मी ते पानाचं झाड आणि ह्या गोणीतली एवढी मोठी माती पण आणली होती. ह्या माझ्याकडे गोंड्या उरलेल्या होत्या, तर मी त्याच्यामध्ये झाडं लावून घेतले सगळे. मस्तपैकी झाडं लावून झाल्याच्यानंतर मी कुंडी सरकवताना थोडासा धक्का माझा त्या झाडाला लागला आणि ते पूर्ण कुंडी खाली पडली. त्यातलं झाड पण बाहेर आलं, सगळी माती पण सांडली. मी परत ते झाड लावलं, माती भरली, सगळं व्यवस्थित केलं, गॅलरीत धुवून घेतली आणि हे झाड पण मी धुवून घेतलं, कारण त्याच्यावर पण मावा पडलेला होता आणि तो कोणत्याच औषधाने गेला नाही. मग मला ते धुवावं लागलं शेवटी आणि त्यांनी तो गेला. त्याच्यानंतर संध्याकाळ झाली, आवरता आवरता मी चहा केला. खूप दिवसानंतर पाऊस थांबला होता आणि पूर्ण वातावरण आणि आभाळ सगळं क्लिअर झालेलं होतं. खूप सुंदर वातावरण तयार झालं होतं आणि मी चहा घेतला. आणि बाय बाय सगळ्यांना, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू.